पुण्याच्या विमाननगर परिसरातील the noir उर्फ रेड जंगल पबवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी पहाटे मोठी कारवाई केली. बेकायदा सुरू असलेल्या पार्टीवर टाकलेल्या धाडीत महिला व पुरुष मिळून 50 जणांना ताब्यात घेण्यात आले असून पब मालकासह 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे अधीक्षक अतुल कानडे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई झाली. छाप्यात 3,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 178 विदेशी मद्यांच्या बाटल्या व साऊंड सिस्टीमसह अन्य साहित्याचा समावेश आहे. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर शहरात 21 भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. 2 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कालच्या नॉयर पब विरुद्धच्या कारवाईबद्दल माहिती देण्यात येत आहे. काल दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 5 वाजता अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये नॉयर पब विरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. पहाटे 5 वाजेपर्यंत अवैध पद्धतीने हा पब चालू होता. तेथे एकूण 52 जणांविरुद्ध त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. त्यापैकी 42 युवक युवती तेथे मद्यप्राशनाकरता उपस्थित असल्याचे आढळून आले. तसेच 10 व्यवस्थापकांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. 2 व्यवस्थापकांना 10 जानेवारी 2026 पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी अमरजीत सिंग संधू याचा शोध सुरू असून त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. तसेच या कारवाईमध्ये तेथील सर्व साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले आहे. तेथील सोफा, त्याच्यानंतर तिथे टेबल्स, खुर्च्या, तसेच साऊंड सिस्टीम इत्यादी सर्व व मद्यसाठा असा एकूण 3.67 लाख इतक्या रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे बेकायदेशीरपणे अवैध कोणताही परवाना नसताना पार्ट्यांचे आयोजन करण्यात येऊ नये, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.